हे वडकतात का कोणी? हे आमचं दिघी पोलीस स्टेशन. आणि पुढे गेलं तर एक साई मंदिर असते, तिथलं आपण बऱ्याच वेळा लाईव्ह केलेलं आहे. आणि आम्ही गेलो होतो इकडं खाली जेवायला हॉटेलवरती. आमची बाईक थोडी इश्यू असल्यामुळे मी बाईकने नेली, आम्ही पायदलच चाललो. आणि आमचा बाबू पण बघा कसा पडतच चाललाय बाबा पायदल. जा बेटा पड. आणि संध्याकाळच्या टायमाला ह्या रोडवरती इतकं मस्त वाटतं ना, शांत थंड. आणि तुम्ही बघा किती शांत रोड आहे. मुक्ता पण चालली आहे आपली आपली. बाबू हाय कर बेटा. बाबू आमचा थकत नाही बाबा, पडून पडून लय पडतो, थकतच नाही. कसं आहे संध्याकाळच्या टायमाला असं तिथं फिरायला ना खूपच छान वाटतं. आणि आज आमचं थोडं मूड झालं, तुम्ही तो ध्वज बघू शकता. हे बघा, याला काय तावाला काय माहित, पडायला लागलं त्याला. बघा ते रोडवर चाललंय बाबा,
चाललं थोडं तो मोकळा होता पाय. चालत नाही ना मी
येडाय बाबा ते कुकडे पण पडतं मग.
माझे पाय.
तो बघा ध्वज, त्या पादुका आहेत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांचं. इकडनं चल बेटा, आपण एक दिवस लाईव्ह करू तिथलं पण, थोरल्या पादुकांचं पण दर्शन तुम्हाला देवाडू. आजची कॉमेडी व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा, बघेल नसेल तर जाऊन बघा. प्रयत्न करतोय मी, बस तुमचा सपोर्ट पाहिजे. आमचं अजून एक मोठं चॅनल आहे, तिच्यावरती 70,000 सबस्क्रायबर आहे, पण ते स्वामींचं चॅनल आहे. आणि आम्ही त्या चॅनलवरती ठरवलं आहे की त्याची जे काही इन्कम वगैरे होणार त्या इन्कममधला अजून तर आम्ही ठरवलं नाही किती भाग, पण काही भाग आम्ही गोरगरिबांसाठी तो म्हणजे मदत करायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. त्याचं एक पहिलं पेमेंट आलेलं होतं समथिंग $104 आलेलं होतं. आता तिथलं $104चं मी ठरवलं की 50% 50% पेमेंट आम्ही कुठंतरी हे करू, दानधर्म करू, म्हणजे काहीतरी कुठेतरी म्हणजे कोणाला अनाथ पोरांना जेवण देऊ किंवा त्या 50%मध्ये आमच्या खिशातली काही अमाऊंट टाकू आणि हे करू. हे बघा या थोरल्या पादुका आहे. आपण एक वेळ दिवस व्हिडिओ. ए बाबा इकडे तिकडे जाऊ नको, सरळ चल, चल पुढं. हा पण काही सीधं चालत नाही, रोडने आले की लय सांभाळावं लागतं बाबा त्याला. आता मस्त टाईट जेवण झालेलं आहे आमचं, खूप 1 किलोमीटर पासून चालत येतोय. हा बोला काय?
बावलं घ्यायचं हिला आता. आता कुठनं बावलं घेऊन? थोरल्या पादुकांचं मंदिर बघा किती छान आहे. दोष पण खूपच उंच.
सांगा ना.
काय रे,
पण चालला.
सरळ चल. त्याला लय सांभाळावं लागतो बाबा. पप्पा पप्पा करत करत रोडमध्ये घुसतो कुठं पण. आणि आता आम्ही आलोय साई मंदिर. ते आपण बऱ्याच वेळा लाईव्ह केलेलं आहे. ते समोर एक साई मंदिर आहे, परती शिर्डी साईबाबा आणि ह्या थोरल्या पादुका ज्ञानेश्वर महाराज वगैरे तुम्ही मूर्ती बघू शकता. आता इथं बाहुल्यांचा स्टॉल आहे. कोणचं घ्यायचं आहे? कितीला आहे?
60ला एक, 100ला दोन आहेत.
एवढं
50चे दोन आहेत. 50चे दोन.
50चे दोन आम्हाला नाही ते.
नाही का ते लगेच फोडून टाकणार. नको बाबा, खूपच महाग बाहुल्या म्हणताय. 60ला एक, 100. 60ला आणि 100ला आणि रे
100ला दोन, 60ला एक.
नको बाबा, एवढं काय लगेच तर बाबू लगेच फोडून टाकणार ते. आणि ते बघा, संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर. इथं जे काही आपली पालखी जातं ना पंढरपूरला, तर इथं पालखी विश्राम करतं थोरल्या पादुकांजवळ थोडंफार. आपण एक दिवस करू लाईव्ह तिथला पण. आणि तिथल्या थोरल्या पादुकांचं आतमध्ये जाऊन तुम्हाला मी दर्शन देवाडेल सगळं. आपण बऱ्याच वेळा हे जे साई मंदिर आहे तुम्ही समोर समोर बघू शकता. इथं थोरल्या पादुका आहे आणि बाजूला साई मंदिर आहे, जे आपलं खूपच मोठं, म्हणजे खूप सुरुवातीला खूप छोटं होतं, पण आता मंदिरला खूप डेव्हलप केलं आहे आणि खूपच भव्य मंदिर हे साईबाबा मंदिर बघा, खूपच भव्य मंदिर बांधलेलं आहे. आणि समोरच थोरल्या पादुका, इंद्रायणी बालन यांच्या समर्थाना. आणि हे साईबाबा, याला पकड जोग मुक्ता. बघा, प्रत्यक्ष तुम्हाला साईबाबांचं रोडवरच दर्शन होतं. तर आता आपण आत नाही जाऊ, कारण खूपच थकलोय मी. आणि त्या थोरल्या पादुका, चला आपण थोरल्या पादुकांचं आजच लाईव्ह दाखवू. चला, 5 मिनिटं जातील आपल्याला.
चला. बाय खाली बेटा.
आम्ही आता थोरल्या पादुकांचं तुम्हाला लाईव्ह दर्शन देतो. याला मला पहिले कडेवर घेऊ द्या, कारण रोड खूपच वाहतोय आणि हा निस्ता पडतो. हा बघा, खूपच कार्टून आहे बाबा आमचा. आणि थोरल्या पादुका बघा, तिथं काहीतरी अभंगवाणी वगैरे चालू आहे. तुम्ही असं थोडं लांबवरनं तिथनं खालनं बोड्यातनं जावं लागतं.
साई मंदिर तुम्ही बघितलंच, खूपच मोठं आहे. कोणचं?
या.
अरे तिथनं बोळातनं जावं लागेल ना मग आपल्याला.
मग चला.
काय संपलं इथनं? चल पुढे चल बारे. काय करत नाही ते कुत्रं तुला, एवढे काय घाबरती तू? आता ह्या एक खाली समोर तुम्हाला एक दूध डेअरीचा बोळा दिसतोय, तिथनं खालून भुईघरातनं त्या साईडला जावं लागेल आणि मग तिथंच भेटेल आपल्याला पादुका मंदिर. तिथं आज तुम्हाला दर्शन करावं तुम्ही संत पादुका मंदिरांचं. जे कोणी पुण्याच्या बाहेर असतील किंवा पुण्यात असून सुद्धा इथं येऊ शकत नसणार त्यांनी आज लाईव्ह दर्शन करा. हा बोर्ड आहे. आता बोर्ड आल्यानंतर बाबू पण उतरायला म्हणतोय. आता आमचा बाबू पण उतरला बाबा खाली. याला बघ का पडेल का हा? पकड माझा हात. इथं तुम्ही बोर्ड बघू शकता. एकीकडे बस स्टॉप आहे, तो बस स्टॉप इथं भोसरी, पुणे वगैरे तिकडे सगळ्या बसेस जातात. आणि इकडे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आपण इकडे मंदिराकडे जाऊ. आणि तिकडे सरळ कधी बघितलं PMT bus stop आहे. आपल्याला जायचं आहे पादुका मंदिरावरती. अजून मंदिराचं काम चालू आहे, पण खूपच छान मंदिर उभारलं आहे. समोर गार्डन वगैरे. हा आता इथनं बघा, हे संत ज्ञान ए याला पकड, थोरल्या पादुका मंदिर आहे. आणि त्याच्याच ते समोर कधी बघितलं तुम्ही ते हे साईबाबा मंदिर आहे, एकदम समोरासमोर आहे. आणि हा जो रोड आहे आळंदी विश्रांतवाडी पुणे भोसरी ह्या साईडला. आणि ही बस चालली, हे आळंदीला चालली आता ही बस. आळंदी इथनं 5 समथिंग पकडून चला 4-5 किलोमीटरच्या आसपास. आणि हे मंदिर बघा, खूपच छान मंदिर केलेलं आहे. आम्हाला आणि आमचं घर इथं जवळच आहे आणि बाजूलाच असतो आम्ही आता. तुम्ही साई मंदिर बघा, इतकं छान बांधलेलं आहे ना. मी खूपच 2-3 लाईव्ह केलेले आहे साई मंदिराच्या आतमधले बी, ते लाईव्ह बघा तुम्ही. नाही बघितलं तर आपण परत एक वेळ लाईव्ह करूया तिथं पण जाऊन सना. पण खूप छान मंदिर आहे, एकदम शांत आणि एकदम प्रसन्न वातावरण वाटतं तिथं आतमध्ये गेल्यावरती. आणि आता तुम्ही कधी थोरल्या पादुकांच्या मेन गेटच्या समोरून जरी बघितलं तरी I think आपल्याला साईबाबांचं दर्शन थोडंसं क्रॉस जात आहे, नाहीतर तिथून पण साईबाबांचं दर्शन. हा बघा, बघू शकतात तुम्ही, साईबाबांचं दर्शन इथून पण होत आहे, एकदम समोरासमोर आहे. आणि हे आहे आपलं थोरल्या पादुका. हे बघा, हे थकले आणि बसले तिथं.
मी एका जागेला बस.
हम्म?
चला भाऊ इकडे.
काढ ना तू चप्पल काढ तिथंच. तिथं आतमध्ये काहीतरी अभंगवाणी चालू आहे, माऊली आहे. आणि हे मंदिर बघा, किती छान मंदिर बांधलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर. कलाकृती वगैरे तुम्ही बघू शकतात. आणि बाहेरवर गेटवर कधी बघितले तर तुकाराम महाराज वरती दाखवलेले आहे त्यांचं एक मंदिर. गेटवर आजच्या बाजूने लिहिलं आहे जय जय रामकृष्ण हरी. आता सर्वात पहिलं मी तुम्हाला बाहेरचं सगळं काय दावून देतो. इथं हनुमान. थकलास काय तू? इथं जी पालखी सोहळाचं असं एक दृश्य केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ज्ञानेश्वर माऊली वगैरे दावलेले आहे, बाजूला तुकाराम महाराज दावले आहे. आणि खूपच छान आणि भव्य असा देखावा केला इथं. तिकडे जाता येतं का मुक्त वाटतं खाली? कुकडून जातात पण. चल जाऊ, तिकडनं जाता येतं. तिथं खाली गार्डन पण बघा, तुम्हाला गार्डन पण दाखवतो. खूपच जाता येतं.
जाता कोण कोण तिथं?
किती लोक आहे की तिथं. आपण मंदिराचं बी दर्शन करूया. लास्टपर्यंत थांबा तुम्ही.
पप्पा, आपण असं खोल पण जाऊ शकतो.
कुठं खोल जायचं?
खाली.
इकडं इकडं दादू. इथं बघा, दत्त महाराजांचं मंदिर आहे. परत इथं पूर्ण हे दाखवलेले पालखी सोहळाचा जो काही आहे, जो मूर्ती स्वरूपामध्ये बघा विठू माऊली महाराज तिथं पाठीमागं दावले आणि सगळे पालखी वारकरी वारकरी इथं दावलाय. आणि वरती बघा ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताबाई, एकनाथ दादा आणि इकडे तुकाराम महाराज.
मम्मीला बोलवता, मम्मीला. आपल्याला खाली जायचंय.
आणि जे काही इकडे बाजूला आहे ते वारकरी दावलेले सगळे वारकरी. आणि महाराजांच्या पादुकांचं भव्य समथिंग 2 मजली आहे हे. आणि हळूहळू काम चालू आहे, पण खूपच सुंदर काम करताय. आणि हा ध्वज बघा, हे जहा आपली पंढरपूरची पालखी गेली होती त्या टायमाला हा ध्वज उभा केला होता. खूपच भव्य आणि उंच असा ध्वज उभा केलाय.
चल.
आणि जे खाली गार्डन दाखवलं होतं मी तुम्हाला, ते गार्डन इथनं जाता येतं खाली.
गार्डन लय छान केलं.
इकडनं परत हायवे रोड आहे, म्हणजे मंदिराच्या दोघी बाजूने तिकडनं जाणार आणि इकडनं येणार आहे.
ती आलती ना, ती दीदी आलती ना इकडची, ती ही तिकडची
कोण कोण दीदी?
उखडली का?
हा, तर तिला नेल मी इथं खाली. त्यांना माहित होतं, मला पण माहित ना. आपण गेलो इथं इथं आपण गेलो नाही, लय छान आहे.
तुला काय माहित नव्हतं?
मला माहित नव्हतं इथं.
बा आता इथं लाईट चालू नाही केलंय. लाईट चालू केली की छान वाटेल इथं बी.
असं छान असतं इथं.
हे बघा, इथं बसण्यासाठी वगैरे खूपच छान केलेलं आहे. झाडं वगैरे लावलेले आहे.
मम्मी, नाही आलतो आपण फक्त तिथे आलते ना आम्ही, तिथे आलते ना, ती गावची वाटते ती ती तिचं नाव पण मला माहित.
खाली गवत खूपच छान गवत लावलं आहे. आणि हे बघा, वा, वडसाफ आहे, किती छान आहे. बरेचसे लोक बसले इथं, गप्पा मारताय आणि
तिथे आलते ना तेव्हा मी त्यांना माहित होतं, पण मला माहित नव्हतं इथं कसं कसं खाली गार्डन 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 म्हणजे गार्डन गार्डन
इथं बसायला वगैरे. पण सगळ्यात घाणेरडा प्रकार म्हणजे जे कपल लोक आहेत ना, लोक तिथं त्यांना जागा भेटतात तिथं ते चालू होऊन जातात. काय लोकांना कळत पण नाही.
असं गोल
तुम्ही इथे बी बघू शकतात, बरेचसे कपल आपलं आपलं बसलेलं आहे.
खायचं.
देवाच्या ठिकाणाला पण नाही सोडत ही लोक.
तो तिथे आलते ना तेव्हा तेव्हा बोललो नाही पण
आपली संस्कृती आहे ते सगळी खराब करत चालले ही लोक. बघा किती एकदम असं शांत आणि इतकं मस्त वातावरण आहे ना इथं.
हा? ते ती
आणि इथून जर कधी बघितलं तर हा पालखी सोहळा दिसतोय. त्याला पकडजो का पडेल ग मुक्ता.
गावची माहिती
किती हिरवा आणि पाऊस असल्यामुळे आता हे जमीन पण हिरवी हिरवीगार झाली, थंड आहे.
तिचं नाव नाही माहित मला. बाप्पा.
काय बेटा, खाली जायचं? कुठं जायचं?
खाली म्हणताय तो.
तिकडे खाली काही नाही, मग बंद आहे तिकडं. बघायचं का? काहीच नाही तिकडं.
पप्पा, आपण असं खाली पण जाऊ शकतो, असं ते तिथं पण
कुठं?
असं ते आहे ते पायऱ्या ते असं नाही, पण असं वेगळं, असे वेगळे वेगळे बनवले त्यांनी, असे लय छान बनवले.
चल मग.
तिथं आम्ही गेलते, असेच बनवले, पण असे वेगळे वेगळे बनवले. असं खोल नाही बनवला काय, असं लय छान बनवलं.
गेला आता, कोणीच नाही.
हा.
कोणीच नाही किंवा भरपूर लोक आले ते. 10 वाजले ना म्हणून सगळे लोक चालले गेले.
लेस लोक येत आपण रात्री रात्री पण परत घरी.
कुठं? अरे खालून चल की आता. आमच्या बाबूला वरतूनच चालायचं आहे बाबा.
खालून नाही जायचं दादा, आपल्याला तिथं जायचं.
चल ना आपण तिकडे खाली जाऊ ना. तिकडे खाली
खाली जाऊन खाली पण असंच वेगळं पुन्हा.
ते खाली गार आहे ना ग ते गवतात, म्हणून तो नाही म्हणतोय.
बाबा
शी म्हणतोय. काय बेटा?
भारी भरलाय आज.
काय आहे तिकडं?
पप्पा असंच आहे.
तू कधी गेली आहे ना?
ती नाही का दिदी आलती का आपल्याकडे?
कोण दिदी आली ती?
ती छोटी.
कधी आलते?
मला माहित नाही तिचं नाव. पप्पा ते नाही का तुला माहित नाही का?
कधी आली ती? आपण कोणासोबत आली? हा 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 ये.
लक्षात आहे का काय तिचं नाव?
बघा तिकडं
मिराई.
हा.
मिराई सोबत आलती का तू?
फट्टू वगैरे करताय तिथं.
मीराई.
आणि इकडे बी बघा आता कंदील
मिराई इकडे आलती तू खाली?
तो नाही का म्हणली पादुका मंदिरात.
कंदील वगैरे लावलेले नाही,
मी नाही आलती
हं.
पण तुम्ही बघा इथं बसण्या गिसण्यासाठी इतकी मस्त जागा केली ना,
पप्पा पण नाही आलते, पप्पा कामाला
मग इकडे कुठं आलती?
पूर्ण झाड आहे आणि सगळं खूपच छान आहे.
तिथं गेली अशी आणि तेव्हा नाही का सकाळी ते आले, मग त्याच्या मग त्या मग तेव्हा आम्ही इथं आलतो.
मिराई.
हे आहे का?
हा.
होय का मुक्ता?
अ?
अच्छा, इकडे बी छान आहे ग बसायला.
मिराई सोबत आलती ते इकडं. लयच मोठं आहे गं.
गाय छान आहे का मग?
तुम्ही लोक आळंदी वगैरे ह्या साईडला कधी आले ना तर थोरल्या पादुकांना नक्की या. तुम्ही बघा थोरल्या पादुकांवरती एवढं छान केलंय ना, तर तुमचा खरंच दिवस, तो दिवस तरी सफल जाणार मला असं वाटते.
तिला पण माहित नाही, पप्पाला पण माहित नाही कधी गेले.
आणि मी इतकं जवळ राहत असून सुद्धा.
मी राई संग आलती मी तर.
काय बंद करायचंय का? उशिरा आले का आम्ही? <laughs> I think बंद करायचा टाइम झालेला आहे. तरी ते दादा आले आम्हाला सांगायला की बंद करणार आहे. तुम्ही खाली बघू शकता, खाली पण खूपच छान बनवलेलं आहे. आणि फक्त बस देवाला प्रार्थना आहे आणि जे कपल लोक आहेत त्यांना प्रार्थना आहे की बस इथे तरी घाण नका करू.
इथे इथे खाली नाही आलती आम्ही तिथं वरच्या वर.
आता तरी खूपच बघितली मी वरती, कारण हे कपल लोक प्रत्येक ठिकाणी नको ते त्यांचे चाळे असतात.
हम्म?
आता तो दादा सगळीकडे शोधतोय कोण कुठं बसलेलं आहे का, कोपऱ्यामध्ये काय आहे, कारण देवाच्या जागेवर तरी नको असं.
तिथं आलती बाबा.
तुम्ही बघू शकता इथं मस्त मोर, इतकं छान आहे ना.
नाही, पण आलती आम्ही मी.
तुम्ही खरंच आळंदी वगैरे आले असाल किंवा ह्या एरियात पुण्यामध्ये राहत असाल तर चला आता खाली पण जायचं होतं, पण राहू द्या, आपण नेक्स्ट टाइम जाऊन तुम्हाला दाखवतो मी.
रात झाली ना आता.
आळंदी किंवा पुणे एरियात राहत असेल तर थोरला पादुकांना नक्की या. ही बघा इथं काय आहे, चांगदेव महाराज आणि मुक्ताबाई वगैरे भिंत चालवलेलं ते दृश्य इथं दाखवलेलं आहे. इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवरतीच हे करताय का ते पराठे चपात्या, ते दृश्य दाखवलेलं आहे. आणि बघ सगळ्यात बेस्ट तर हा धोस वाटतोय.
तू लवकरच बंद कर.
आणि ह्या टायमाचं वातावरण तर खूपच छान.
लाईट लय भारी दिसत.
इकडं बघायचं का काय दाखवलंय तर दादा फिरोज तर येस तर त्याच्यासोबतच जाऊ मग. तो आता तो बघा, त्याला माहीत आहे त्याला हे हे बावरट कप्पल आपल्या इंडियातले कुठं पण जाऊन कोपऱ्यात कोपऱ्यात बसलेले असतात.
ह्या हॉलमध्ये पण आलो, तिथं पण आलोय आणि खाली नाही गेलो का खाली.
त्याला देवाचे ठिकाण म्हणून तो सगळं कोपरा शोधून शोधून सणा येतोय. इथं समितीवाल्यांनी हे बंद करायला पाहिजे यांचं असं.
मम्मी, मीरा आई आम्ही काय, मीरा आई आणि मी.
आणि असं कारण देवाचं बघा ना, इथं सगळं काहीतरी देवाचं लावलेलं आहे.
मम्मी,
आणि हे बावरट लोक आहे
सगळं फिरायला.
कुठं कुठं बसतात चिवत्या.
मम्मी, मीरा आई जे आहे ना, तर आम्ही काय लय खाली नाही गेलो काय, आम्ही तर तिथे
शिवी देऊ वाटतं मला, पण आपलं फॅमिली चॅनल आहे त्यामुळे मी ते शिवी वगैरे काही देणार नाही. आणि हे बघा इथं पण काहीतरी कसं मी थोडं पोथी पुराण कमी वाचलेलं आहे त्यामुळे मला लगेच कळत नाही.
ज्ञानेश्वर महाराज.
पण तिथं अच्छा
हा.
10 वाजता बंद होतं का? ओके. इथं पण काहीतरी तुकाराम महाराजांचंच वाटतंय. दिवसभर चालू असते, दिवसभर तुम्ही येऊ शकता इथं. संध्याकाळी तर एकदम छान सुंदर. लोक बघा इथं फोटो काढण्यासाठी, शूट वगैरे करण्यासाठी खूपच छान आहे.
आलोय ना.
या इथं फोटोशूट करा. आणि इथल्या नंतर इकडनं चल मग असंच जाऊ वरतून.
पप्पा, आपण आता खालून आलो तिथे.
हा मग इकडनं बी यायचं होतं ना, म्हणून इकडनं बी आलो आपण.
हा, हे रोज पण येऊ शकतो आपण तिथं.
बाई इथं किती छान फोटो निघते. नंतर काढू आता, चल. इथून असा शूट पण छान काढू शकतात तुम्ही. चल रे बाबू,
मोठा लॉंग व्हिडिओ गो. संध्याकाळी आलो ना मग लॉंग व्हिडिओ टाकू आपण युट्यूबला मोठा.
चल ना. आहे ना, मी कुठंच गेला नाही.
पप्पा पप्पा.
उद्या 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 जाणार मी, आज नाही.
इथे 10 वाजे बंद.
इथं पण काहीतरी दावलंय का महाराजांचाच? हे दृश्य काय आहे काय माहीत. ज्यांनी ज्ञानेश्वरी वगैरे ते वाचलेली त्यांना प्रत्येक दृश्याचा अर्थ कळेल. मला वाटतं ज्ञानेश्वर महाराज बसले आहे. हे काहीतरी महाराज लिहित आहे. चला ते बंद करताय, आपण नेक्स्ट टाइम येऊ परत. हा बेटा ये. सगळ्यात तर हा ध्वज बघा तुम्ही. वाव, खालून ध्वजाचं हे बघा किती छान वाटतं. थोडा चंद्र आहे ना, अजून थोडा इकडे असून मोकळा असायला पाहिजे होता. खूपच छान दिसेल, खूपच खूपच सुंदर दिसेल.
संध्याकाळी परत आपण खाली गेले घरी, खाली गेले आपण घरी खाली ना.
ते गेट बंद करताय ग.
मम्मी, सगळं सगळं खाली ना मोठं गार्डन आहे.
आमच्या दादूला पण खूप मजा येते संध्याकाळी फिरायला. लई फिरतो. हा एक इकडला रोड आहे, हा सीधा विश्रांतवाडी, पुणे, भोसरी आणि इकडनं येतोय आळंदीकडनं आणि तो तिकडे आळंदीकडनं जातो. आणि दोघांच्या रोडच्या मधामध्ये आपलं हे पादुका मंदिर, त्याच्या बाजूला साई मंदिर. टॉयलेट बाथरूमची पण आता सोय आहे. अजून तरी माऊलींच्या नामांचा घोष चालू आहे आतमध्ये, पण फिरणाऱ्यांसाठी शायद बंद करतात ते 10 वाजता. तुम्ही दिवसभर येऊ शकता, दिवसभरासाठी चालू असतं, 10 वाजता बंद करतात. हे बघा इथं फोटो वगैरे शूटिंगसाठी खूपच छान जागा आहे. वरती माऊली वगैरे दाखवलेले आहे. इथं पण मस्त मोकळी जागा आहे, तिथं समोर तुम्ही बसू शकता, तिथं बसण्यासाठी जागा आहे.
तुला मी ते जरा आवाज देत होती, तू आलीच नाही तिथं.
इथं सर्व डोंगर वगैरे असं दृश्य दाखवलं आहे. आणि ह्या साईडला आज मी आतमध्ये नाही जात, पण बाहेरूनच तुम्हाला माऊलींचं दर्शन करतो.
चप्पल घाल बेटा.
आणि जी समोरची गेट दिसतंय हे साई मंदिरची गेट.
ते साई मंदिरचे, हे साई मंदिरची गेट आहे. आतमध्ये तर तुम्ही लाईव्ह बघा, ते परत मी करणार एक लाईव्ह. पण आतमध्ये इतकं छान आहे ना साई मंदिर, एवढं डेव्हलप केलं आहे ना, खूपच छान केलं आहे. आणि ह्या आपल्या थोरल्या पादुका, जिथं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जे पंढरपूरला जाते ती इथे विसावा घेते. हेच ते पालखी. तुम्ही पुण्यात असाल आणि इथे येल नसाल तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि पुण्याच्या बाहेर जरी असाल आणि पुण्यात यायचा विचार केला असेल तर थोरल्या पादुकांना जे की आळंदी रोडला आहे, तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. आणि समोरच साई मंदिर, साई मंदिराला पण जायला विसरू नका. खूपच भव्य आणि सुंदर आतमध्ये म्हणजे महादेव मंदिर पण आहे, राम लक्ष्मण सीता हनुमान यांचं पण मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईंचं पण मंदिर आहे, गणपती बाप्पांचे जे काही वेगळे वेगळे रूप आहे. हे बघा आळंदीची गाडी आली, महालुंगे ते आळंदी चालली. ही PMT आहे, जे लोकल बस आहे ती आता ही डायरेक्ट आळंदी जाणार. I think 11 11:30 वाजेपर्यंत काहीतरी असतात वाटतं चालू. आणि ती साई मंदिर. आता इथनं आम्ही चाललोय आमच्या घराला. चप्पल घातली आमच्या बाबूनी पण. आणि तिकडं आता आमचं त्या बिल्डिंगच्या बाजूला आमचं घर आहे. घर आमचं म्हणजे आम्ही रेंटवरतीच असतो, भाड्यानेच असतो, पण आमचंच घर आहे आणि आम्ही प्रॉपर जळगावचे आहे, भुसावळ. पकड.
पप्पा.
बस स्टॉपकडे जाण्याचा मार्ग आणि बाहेर जाण्याचा मार्ग, म्हणजे इकडे सरळ गेले तर बस स्टॉपला जाणार. तो बस स्टॉप जातो भोसरी, विश्रांतवाडी, पुणे वगैरे तिकडे सगळ्या बसेस जाणार आहे. तो बस स्टॉप आहे, PMT bus stop. आणि इकडनं आपण वरती गेलो तर आपल्या वरच्या घराला जाऊ. आणि आपल्या व्हिडिओवरती कोणी आहे का जळगाव भुसावळ वगैरे तिकडले, ते पण रे. अजून कोण बाकी राहिलंय रे? ती का पुढे चालली गेली? चल बाबा, चल ना पटकन. आमच्या दादूचे खूपच नाटकं असतात बाबा. दादूला म्हणजे असं ओढतच न्यावं लागतं आम्हाला. आणि ही आमची मुक्ता, आम्ही नावं पण तसे ठेवले आहे. एकीचं मुक्ताबाई, कारण आम्ही मुक्ताई नगर, मुक्ताबाई,
दूध घ्यायचं.
आणि एकाचं समर्थ.
आणि हा आमचा समर्थ, तो लईत राहतो. एक कुत्रे बसले हा, बघा हा. दादू, कुत्रा बसलाय बाबा. चल. हा बेटा. झालं आजचं दर्शन. आपण थोरल्या पादुकांवरती पण गेलो. साई मंदिर तर ऑलरेडी आम्ही 2-3 लाईव्ह शूट केलेले आहे साई मंदिरवरती. एक डिटेलमध्ये पण आपण तिथं शूट करू एक दिवस, डिटेलमध्ये दर्शन घेऊ. आणि माझं म्हणणं आहे की आपण परत आळंदी, देहू इथले पण व्हिडिओ शूट करू आणि तुम्हाला लाईव्ह दर्शन ते वाढू तिथलं पण एक दिवस. आता तर माझं टूर आहे उद्यापासनं आसामसाठी. होईल तेवढं मी आसामचं जीवन म्हणजे तिथलं कसं कल्चर आहे, तिथं काय खातात ती लोकं, कसं राहतात, कसे घर आहेत त्यांची. म्हणजे एक टाईम मी गेलेलो आहे, पण थोडं कामाच्या याच्यामुळे मी तिथलं काही लाईव्ह जास्त करू शकलो नाही. पण ह्या वेळेला जाऊ तर थोडंफार दाखवूया तिकडलं पण. आमचे व्हिडिओ लाईक करत राहा, सबस्क्राईब पण करा जरा आमच्या चॅनलला. आणि बाय बाय, गुड नाईट. तिला बघा नाचणं आलं की रोड चालता चालता. तिला डान्स क्लासला टाकायची आहे. छान डान्स करते ती. येणाऱ्या काळात तिचे एक यूट्यूब चॅनल होणार आहे डान्सवरती.